नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे PCS PCS काय लावलं आहे? सायलीची आई तिच्या कपड्यांचे कपाट उघडत म्हणाली. आई, तुला एवढं माहीत नाही का? PCS म्हणजे प्रोव्हिन्शियल सिव्हिल सर्व्हिस. सायली तिच्या जवळ जात म्हणाली. हो हो, ते काहीतरी असेल, पण आपल्याला काय करायचं आहे? आणि तू माझ्या मागे मागे का चालत आहेस? या सगळ्या गोष्टींसाठी माझ्याकडे सध्या वेळ नाही. उद्या तुला भेटायला एक मुलगा येणार आहे आणि मला खूप तयारी करायची आहे. पण आई, माझं ऐक ना, मला खूप दिवसांपासून तुला काहीतरी सांगायचं होतं. मी तुला आणि बाबांना न सांगता या PCSची एक्झाम तयारी केली होती आणि एक्झामही दिली होती. आता 2-3 महिने झाले आहेत, मुख्य परीक्षेचा निकाल लागणार आहे. आता काहीच दिवस राहिले आहेत. तू हे लग्न पुढे ढकलू शकत नाहीस का? सायली तिच्या आईचा हात हातात धरून म्हणाली. काय काय म्हणालीस? मी पुन्हा लग्नाचा विषय पुढे ढकलू का? तू तुझ्या बाबांचा स्वभाव विसरलीस का? तुझ्या इंजिनिअरिंगसाठी मी त्यांना मोठ्या कष्टाने पटवले होते आणि इथे तू आणखी एक नवीन गोंधळ घालायला चालली आहेस. सायलीची आई कपाटातून एक सुंदर साडी काढत म्हणाली. मग ती आपल्या मुलीकडे बघून म्हणाली, बरं मला सांग, विचार न करता हे पाऊल उचलण्याची काय गरज होती? आणि ही PCSची परीक्षा देऊन तू काय करणार? मुलांना फक्त शिकलेली मुलगीच हवी असते, नोकरी करणारी नाही. आई, तू शांत बसून माझं ऐकशील का एकदा, प्लीज? तिची एकुलती एक आणि लाडकी मुलगी अशी विनवणी करताना पाहून शालिनीने आपलं काम बाजूला ठेवलं आणि पलंगावर बसून म्हणाली, ठीक आहे, तू जे काही बोलशील ते मी सर्व ऐकून घेईन, पण यावेळी मी तुझी शिफारस बाबांकडे करेन असं समजू नकोस. तुला त्यांचा स्वभाव चांगलाच माहीत आहे आणि आजकाल त्यांची तब्येतही ठीक नसते. मला घरी कोणताही क्लेश किंवा भांडणं नको आहेत. ठीक आहे, मला मान्य आहे. आता ऐक, ही PCS परीक्षा काही सामान्य परीक्षा नाही आई. तुला माहीत नाही, यासाठी मी खूप मेहनत घेतली आहे. PCSची नोकरी राज्य सरकार देते. ही सर्वात प्रतिष्ठित प्रशासकीय नोकरी मानली जाते. या पदावर निवडलेल्या उमेदवारांची नियुक्ती जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखून ठेवण्याचे काम करते. तुला माहिती आहे, या नोकरीत मला कलेक्टर होण्याची संधीही मिळू शकते. तुझी मुलगी कलेक्टर झाली तर तुला आवडेल ना? सायलीने आईचा हात हातात घेत विचारले. सायलीचं बोलणं ऐकून क्षणभर शालिनी आपल्या मुलीच्या स्वप्नात हरवली. अचानक विचारातून बाहेर येत ती म्हणाली, हे बघ सायू, तू मला तुझ्या गोड गोड शब्दांनी पटवून देऊ शकतेस, पण तुझ्या बाबांची हमी मी देऊ शकत नाही. तरीही मला चान्स मिळाला तर मी आज तुझ्या बाबांशी बोलण्याचा प्रयत्न करेन.
हो, पण तुला उद्या त्या मुलाला भेटावे लागेल. त्या बाबतीत तुझी कोणतीही कारणं मी ऐकून घेणार नाही. अगं आई, माझी लाडकी आई, thank you thank you thank you. तुला माहीत आहे, तू जगातील सर्वात बेस्ट आई आहेस. सायली तिच्या आईला मिठी मारत म्हणाली. ठीक आहे, ठीक आहे, आता जास्त मस्का लावायची गरज नाही. चल, मला खूप काम आहे, असे म्हणत शालिनी पुन्हा कामात व्यस्त झाली. 25 वर्षांची सायली लहानपणापासूनच हुशार स्टुडंट होती. तिची नेहमीच मोठी स्वप्ने असायची आणि ती घरात सगळ्यांना आवडत असे. पण तिचे वडील काहीसे कडक होते. त्यांचे आपल्या मुलीवर प्रेम नव्हते असे नाही, पण तिने थोडे शिक्षण घेऊन लग्न करून सासरची सेवा करावी अशी त्यांची इच्छा होती. त्यांच्या कडक स्वभावामुळे सायलीने अनेक वेळा तिच्या इच्छा मनातच दाबून ठेवल्या होत्या. तिला नेहमी काहीतरी वेगळं करायचं होतं, पण वडिलांसमोर तिचं काही चालत नव्हतं. तिचे प्रयत्न संपत आले असे वाटल्याने तिला प्रत्येक वेळी आईची मदत घ्यावीच लागत होती. शालिनीप्रमाणेच तिलाही नाशिक शहरातील गर्ल्स इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मिळवण्यासाठी वडिलांकडे किती विनवणी करावी लागली हे चांगलेच आठवत होते. खूप चर्चेनंतर असे ठरले की सायलीचे इंजिनिअरिंग पूर्ण होताच कोणीतरी तिच्या स्टेटसनुसार मुलगा शोधून तिचे लग्न लावून देणार. त्यावेळी सायलीकडे सहमती दर्शविण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. तिला गर्ल्स इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, पण PCSमध्ये नोकरीची स्वप्ने तिला रात्री झोपू देत नव्हती. प्रत्येक वेळी जेव्हा ती झोपते आणि उठते तेव्हा तिच्या मनात एकच विचार येत होता की आपण एकदा तरी PCS परीक्षेसाठी प्रयत्न करावे. लाखो बंधने असतानाही तिने आपली स्वप्ने मरू दिली नाहीत. शेवटी एके दिवशी तिने ठरवले की काहीही झाले तरी इंजिनिअरिंगसोबत PCS परीक्षेची तयारी करेन. दिवस निघून जात होते आणि सायली तिच्या अभ्यासात पूर्णपणे मग्न झाली होती. 3 वर्षांनंतर कॉलेजमध्येच तिची कॅम्पस सिलेक्शन झाली. मुंबईतील एका नामांकित सॉफ्टवेअर कंपनीने कॉलेजचे शिक्षण पूर्ण होण्यापूर्वीच तिला नोकरीचे ऑफर लेटर दिले होते. ऑफर लेटर बघून तिचे आई-बाबा तर खुश झालेच, पण त्याचवेळी तिचे बाबा हे सांगायला विसरले नाहीत की अजून 1 वर्ष बाकी आहे अभ्यास पूर्ण व्हायला. या दरम्यान चांगले स्थळ मिळाले तर मुंबईला जाऊन धक्के खाण्याची काय गरज आहे. सायलीला बाबांच्या बोलण्याचे वाईट वाटले नाही. ते थोडे कडक आहेत हे तिला माहीत होतं, पण त्यांच्या कडकपणातही प्रेम दडलं होतं. कॅम्पस सिलेक्शन झाल्यामुळे ती खुश होती, पण तिचं मन अजूनही PCSच्या नोकरीत कुठेतरी अडकलं होतं. तिने मनापासून PCSची तयारी सुरू केली. या परीक्षेचे फॉर्म दर 1-2 वर्षांनी येतात हे तिला माहीत होते. तसेच परीक्षा पूर्ण होण्यास वर्षे लागतील, त्यामुळे परीक्षा देऊन पहिल्याच प्रयत्नात ती पूर्ण करणे आवश्यक होते.
तिच्यासाठी ते सर्व एका युद्धासारखे होते. दुसरी संधी मिळणार नाही हे तिला माहीत होते. तिने कठोर परिश्रम केले आणि कशीतरी परीक्षेत बसू शकली. आता ती फक्त परीक्षेच्या रिझल्टची वाट पाहत होती. या सगळ्यात सायलीला जे नको होतं तेच घडलं. इंजिनिअरिंग पूर्ण करताच तिच्यासाठी चांगलं स्थळ आलं. सायलीचे बाबा फॅमिलीसोबत मुलावरही खूप खुश होते. मुलाने आता सायलीला भेटण्याची इच्छा व्यक्त केली होती, म्हणूनच त्यांना घरी यायचे होते. यामुळे सायली तिच्या आईला लग्नाचा विषय काही महिने पुढे ढकलायला सांगायचा प्रयत्न करत होती. तिने आईला तर सांगितले होते. आता एवढ्या मोठ्या गोष्टीबद्दल आपल्या नवऱ्याशी कसं बोलावं हे सगळं शालिनी हातात होतं. त्याच रात्री जेवणानंतर शालिनी तिचा नवरा विश्वास म्हणजे सायलीचे बाबा यांच्यासोबत बाहेर फिरत होती. तेव्हा तिने त्यांना सायलीच्या PCS परीक्षेबद्दल सांगितले. सुरुवातीला त्यांना खूप राग आला. तुमच्या लाडाने ती बिघडली आहे. तुमच्या दोघींच्या हट्टामुळेच मी तिला इंजिनिअरिंग करायला दिले, पण आता तिची हिंमत बघ. PCSची नोकरी ही सोपी गोष्ट आहे का? याला किती वर्षे लागतात? पण सर्वांनाच यश मिळत नाही यात. आणि तुम्हाला का समजत नाही? तुमची मुलगी जितक्या लवकर तिच्या सासरी जाईल तितके चांगले. हे जग खूप वाईट आहे. तुम्ही म्हणता ते मला समजतंय, पण आपल्या मुलीमध्ये टॅलेंट आहे हेही तुम्ही बघता आहात ना? आपण तिच्या टॅलेंटचा आदर केला पाहिजे. शालिनी म्हणाली. मी कधी म्हणालो की आपली मुलगी टॅलेंटेड नाही? ती माझा अभिमान आहे. मी तिचा शत्रू आहे का? मी फक्त तिच्या भल्यासाठी सर्व काही करतो आहे, विश्वास म्हणाले. बराच वेळ दोघे त्यांच्या मुलीच्या भविष्याबद्दल बोलत राहिले. सर्व शक्य प्रयत्न करूनही सायलीची आई सायलीच्या बाबांना पटवून देऊ शकली नाही. विश्वास म्हणाले, PCSचा निकाल कधी लागेल माहीत नाही. अशा परीक्षांवर भरोसा नसतो. इतके चांगले स्थळ आले आहे, मग असे स्थळ कुठे मिळणार? मुलगा आणि त्याची फॅमिली दोन्ही खूप चांगले आहेत. समजा जरी सायली परीक्षेत पास होऊन मुलाखतीसाठी निवडली गेली आणि जर ती लग्नानंतर मुलाखत देणार असेल तर त्यात काय मोठे आहे? त्यांचे बोलणे ऐकून शालिनी म्हणाली, पण त्यावेळी सासरच्यांनी साथ दिली नाही तर? तू आधीच तिच्या सासरच्या लोकांमध्ये दोष शोधायला सुरुवात केली आहे. मला तर ते असे लोक वाटत नाहीत. त्यांना स्वतःची एक मुलगी आहे आणि मुलगाही खूप शिकलेला आहे. अशा परीक्षांमध्ये आणि नंतर मुलाखतीत खूप वेळ निघून जातो. आपल्याकडे एवढा वेळ नाही. माझं नीट ऐक. वय निघून गेल्यावर आपल्या मुलीला चांगलं स्थळ मिळणार नाही. आता बस झालं. या विषयावर मला अजून चर्चा नको आहे. तू तिला नीट समजावून सांग आणि उद्या रेडी राहायला सांग. उद्या त्या मुलासमोर काही चुकीचं बोलू नका.
विश्वास यांनी त्यांचे म्हणणे मांडल्यानंतर निर्णय दिला होता. सायलीला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा ती खूप दुःखी झाली. यावेळी बाबा आपली विनंती मान्य करतील अशी आशा तिला का वाटली माहीत नाही. ती तिच्या खोलीत गेली. तिने दार बंद केले, दिवे बंद केले आणि डोळ्यात अश्रू आणून बेडवर पडली. रात्री उशिरापर्यंत रडत राहिल्यानंतर ती झोपेच्या अधीन झाली. दुसऱ्या दिवशीची सगळं कामे ती एखाद्या रोबोसारखी यांत्रिकपणे करत होती. चेहऱ्यावर भाव नव्हते. तिची आई तिला सांगत होती तशी ती करत होती. संध्याकाळी ठीक 5 वाजता मुलगा घरी पोहोचला. शालिनीने सर्वांचे स्वागत केले आणि त्यांना बसण्यास सांगितले. त्यानंतर बाकीची औपचारिकता आपोआप सुरू राहिली. मुलाचे नाव अक्षय होते. सायलीने चहा देताना अक्षयकडे पाहिले. तो दिसायला सुंदर होता, सोबत समजूतदारही वाटत होता. तेव्हा अक्षयची आई म्हणाली, आम्ही आणखी नातेवाईकांना सोबत आणणार होतो, पण अक्षयने ते मान्य केले नाही. असे म्हणू लागला की तुम्हा लोकांना कदाचित थोडा त्रास होईल. त्याच्या बोलण्यातून अक्षयची बुद्धी स्पष्ट दिसत होती. दोन्ही कुटुंबे काही वेळ बोलत राहिली. काही वेळाने सायली आणि अक्षय यांना एकमेकांशी बोलायला पाठवले. दोघांनीही एकमेकांबद्दलच्या अनेक गोष्टी त्यांच्या घरच्यांकडून आधीच माहिती होत्या. तरीही अक्षयने सायलीला अनेक प्रश्न विचारले, ज्यांना सायलीने खूप छान उत्तर दिले. अक्षयचा चांगला स्वभाव आणि त्याचे चांगले बोलणे ऐकून सायलीने हिंमत एकटवली आणि त्याला विचारले, मी तुला काही विचारू का? विचार ना, आपल्याला इथे फक्त बोलायलाच बसवलं आहे. कितीतरी वेळ मीच तुला प्रश्न विचारत आहे, तू काहीच विचारलं नाही. अक्षयचे बोलणे ऐकून सायलीने पुढे विचारले, तुझी होणारी बायको सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये निवडून आली तर तू काय करशील? सायलीचा प्रश्न ऐकून अक्षय जोरात हसला आणि आपल्या जागेवरून उठला आणि काही पावले चालत इकडे तिकडे गेला. काय झालं? मी चुकीचा प्रश्न विचारला? असं का हसत आहेस? सायलीही तिच्या जागेवरून उठत म्हणाली, नाही नाही, तसं काही नाही. मला माफ कर, मला असं करायचं नव्हतं. मी फक्त हसत होतो. खरं तर एवढ्या मोठ्या पदावर असलेली एक मुलगी माझ्यासाठी साध्या सॉफ्टवेअर इंजिनियरशी का लग्न करेल? या विचारानेच मला हसू येत होतं. मला माहीत आहे की सिव्हिल सर्व्हिसेसची नोकरी मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. तसं तुम्ही प्रश्न विचारलाच आहात तर मी तुम्हाला सांगतो. माझी होणारी बायको खरोखरच राज्यसेवेत निवडली गेली तर मला तिचा खूप अभिमान वाटेल. खरं बोलतोयस? सायलीने अक्षयच्या डोळ्यात पाहत विचारले. हो, खरंच. आणि एवढेच नाही तर मला हे देखील माहीत आहे की तिच्या नोकरीमुळे तिला कोणत्या तरी राज्यात जाऊन राहावे लागेल. अशा परिस्थितीत मला एकतर माझी नोकरी सोडावी लागेल किंवा तिथून काम करावे लागेल.
हो, पण मला यात काही आक्षेप नाही. सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगची नोकरी कुठूनही करता येते, पण राज्यसेवा एका राज्यात राहूनच करता येते. मग मी तिला साथ देईन आणि घराची पण काळजी घेईन. अक्षयचे बोलणे ऐकून सायलीच्या ओठांवर हसू उमटले. तिला हसताना पाहून अक्षयने विचारले, पण हे सगळं का विचारतेस? तू इंजिनिअरिंग केलं आहेस आणि तुझी कॅम्पसमध्ये निवडही झाली आहे असं मी ऐकलंय. त्यानंतर सायलीने अक्षयला तिची सर्व स्वप्ने सांगितली जी ती लहानपणापासून पाहत होती. तिचं बोलणं ऐकून अक्षय म्हणाला, मला माहीत नव्हतं की मी एवढी हुशार मुलगी बघायला आलोय. जर मला तू जीवनसाथी म्हणून मिळाली तर मला खरंच अभिमान वाटेल. तिचे आनंदी हसणे सर्व काही सांगून गेले. बोलणं संपल्यावर अक्षय सायलीला म्हणाला, तुझ्या बाबांना हे आवडत नसेल तर परीक्षेचा रिझल्ट येईपर्यंत तू त्यांच्याशी काही याविषयी बोलू नकोस. मीही माझ्या आईबाबांशी बोलणार नाही. माझ्या आईबाबांना फक्त एक सुशिक्षित सून हवी आहे, बाकी दुसरे काही नाही. त्यांना हे यावेळी आवडणार नाही. सायलीला त्यांचे म्हणणे योग्य वाटले. अक्षयच्या बोलण्याने तिला खात्री पटली होती की तिला त्याच्यापेक्षा चांगला जीवनसाथी मिळणार नाही. 4 महिन्यातच दोघांच्या घरच्यांनी त्यांचे लग्न लावून दिले. अक्षयची नोकरी जयपूरला असल्याने लग्नानंतर दोघेही तिथेच स्थायिक झाले. सायलीला सासरच्यांसोबत राहायला फारसा वेळ मिळाला नाही. तिच्या स्वतःच्या आई वडिलांप्रमाणेच तिचे सासरे आणि सासरचेही नाशिक शहरात राहत होते. त्या लोकांशी ते फक्त फोनवरच बोलायचे. दोघेही जयपूरला येऊन काही दिवसच झाले होते आणि सायलीचा PCSचा रिझल्ट लागला. पुढच्या मुलाखतीसाठी तिची निवड झाली होती. तिला खूप आनंद झाला. तिच्या आनंदात अक्षयही खुश होता. आनंदाने चिवचिवाट करत सायली अक्षयला म्हणाली, मी आताच आईबाबांना फोन करून माझ्या रिझल्टबद्दल सांगते. त्यांनाही खूप आनंद होईल ना? मग अक्षय तिला थांबवत म्हणाला, नाही, आता नको. सायलीने सहज विचारले, का आता का नाही? तेही त्यांच्या सुनेचा रिझल्ट ऐकून नक्कीच आनंदी होतील. पण तुमची निवड केव्हा होईल हे आपण त्यांना सांगू शकत नाही. नाहीतर आतापासून त्यांना तुमच्याकडून अपेक्षा असतील आणि त्यांच्या आशा तुटल्या तर त्यांना वाईट वाटेल, अक्षय म्हणाला. त्यावेळी सायली स्वतःच्या आनंदात इतकी मग्न होती की तिने त्याचा फारसा विचार केला नाही. तिचा नवरा बरोबर आहे असे तिला वाटत होते. खरं तर अक्षयने सायलीचे त्याच्या बोलण्याने मनोरंजन केले होते, पण एक गोष्ट त्याला त्रास देत होती.
त्याला स्वतःच्या आईवडिलांपासून एवढी मोठी गोष्ट लपवायची नव्हती, पण त्याला माहीत होते की आई वडील कितीही पुरोगामी असल्याबद्दल कितीही बोलले, शिकलेली सून हवी असे कितीही बोलले तरी त्यांना हे कधीच मान्य नसेल की एखाद्या मुलाने आपली चांगली नोकरी सोडावी आणि आपल्या सुनेसाठी घरून काम करावे. आतापासून घरात तणावाचे वातावरण नको असा विचार करून अक्षयने सायलीला बोलण्यापासून थांबवले होते. ही आपल्या समाजाची विडंबना आहे. आज आपण स्त्री पुरुष समानतेसाठी कितीही ओरडलो तरी आपल्या मुलाने घरात काम करावे, घर सांभाळावे, आपल्या सुनेने बाहेर जाऊन काम करावे हे कुठलेही सासू सासरे सहन करणार नाही. आणि कदाचित त्यांनी जरी एकदा मान्य केले तरी समाज त्यांना हे मान्य करू देत नाही. फॅमिली मेंबर किंवा नवरा बायको परस्पर समंजसपणाने आणि चर्चेतून निर्णय घेतात तेव्हाही आपला समाज अफवा निर्माण करू शकतो. काही म्हणतात तो जोरूचा गुलाम झाला आहे, तर काही म्हणतात ती तिच्या नवऱ्याला घाबरते. समाज दोन्ही बाजूंनी बोलतोच, मग ते स्त्री पुरुष समानतेविषयी का बोलतात? अक्षयला भीती वाटत होती की सायलीच्या सिलेक्शनबद्दल त्याच्या आईबाबांना कळले तर कदाचित ते तिला मुलाखतीला जाऊ देणार नाहीत. सुनेचे काम आणि पद हे मुलाच्या कामापेक्षा आणि पदापेक्षा मोठे आहे हे पालक कसे काय मान्य करू शकतील? पुढे काय होईल ते पाहणे बाकी होते. अक्षयने आपल्या सायलीला सपोर्ट करणे चांगले मानले होते आणि लग्नाआधीही त्याने हाच विचार केला होता. दिवस निघून गेले आणि अक्षयच्या सल्ल्यानुसार सायलीने तिला मिळालेली मुंबईतील नोकरीची ऑफर सोडली आणि सिव्हिल सर्व्हिसेसच्या मुलाखतीची तयारी सुरू केली. या सिलेक्शनबाबत तिनेही आईबाबांना काहीही सांगितले नाही. तिची मुलाखत नाशिकमध्ये होती. घरच्यांना न सांगता अक्षय सायलीला मुलाखतीसाठी नाशिकला घेऊन गेला. मुलाखत खूप छान पार पडली. शेवटी आपली निवड होईल अशी तिला पूर्ण आशा होती. आता ती फक्त अंतिम निकालाची वाट पाहत होती. कोणाला न सांगता, कोणाला न भेटता स्वतःच्या शहरातून परतणे सायलीला आवडत नव्हते. पण अक्षयने तिला पुन्हा एकदा समजावलं की आत्ताच्या या छोट्याशा दुःखाचं रूपांतर नंतर खूप मोठ्या आनंदात होईल. मग कदाचित तिला इतकं वाईट वाटणार नाही. मुलाखतीनंतर दोघेही जयपूरला परतले. 2.5 महिन्यांनी एके दिवशी अचानक अक्षयच्या मोबाईलवर त्याच्या बाबांचा मेसेज आला. त्यात लिहिले होते, सायलीला घेऊन लवकरात लवकर घरी ये, काही महत्त्वाची चर्चा करायची आहे. मेसेज वाचताच अक्षयने लगेच बाबांना फोन केला, पण त्यांचा फोन बंद येत होता.
त्याने आईला फोन केला, पण तिचा फोनही बंद होता. लँडलाईनवरही कॉल येत नव्हते. काय झालं कुणास ठाऊक. हादरलेल्या अवस्थेत आणि काळजीने त्याने पहिला सायलीला फोन करून सर्व प्रकार सांगितला. सायलीने त्याला पटकन नाशिकचे तिकीट काढायला सांगितले आणि दोघेही मिळेल त्या गाडीने नाशिकला निघाले. वाटेत अक्षय आणि सायलीच्या मनात नको नको ते विचार येत राहिले, पण दोघेही एकमेकांचे सांत्वन करत घरी पोहोचले. घरी आल्यानंतर अक्षयच्या बाबांनी दार उघडले आणि आई बाबा ठीक दिसल्यावर दोघांच्याही जीवात जीव आला. दोघांनी काही विचारण्याआधीच अक्षयचे बाबा म्हणाले, ये बाळा, आता तू इतका मोठा झाला आहेस की घराजवळून जातो पण घरी यायला वेळ मिळत नाही. तुम्ही दोघे नाशिकमध्ये येऊन गेलात आणि आम्हाला माहीतही नव्हते. आज मी न्यूजपेपरमध्ये एक बातमी वाचली आणि म्हणूनच मी तुला कॉल केला. अक्षय आणि सायली दोघेही एकमेकांकडे पाहू लागले आणि विचार करू लागले की न्यूजपेपरमध्ये काय आले आहे. तेवढ्यात सायलीला आठवलं. तिने धावत जाऊन न्यूजपेपर हातात घेतला. ती काही बोलायच्या आधीच तिची सासू तिच्या जवळ आली आणि उपहासाने म्हणाली, हो बेटा, काळजी करू नकोस, तुझा रिझल्ट आला आहे. तू टॉप केला आहेस आणि तुझा फोटोही न्यूजपेपरमध्ये आला आहे. सकाळपासून मला नातेवाईकांचे फोन येत आहेत. काय अक्षय, हे सर्व आम्हाला सांगणं तुझं कर्तव्य नव्हतं का? आई बाबा, मी आणि सायली तुमच्याशी याविषयी बोलणार होतो, पण रिझल्ट लागल्यावर सांगू असे आम्हाला वाटले. उशीर झाला, पण आता तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही खुश आहात ना? आई पुन्हा उपहासाने म्हणाली, हो हो बेटा, आम्ही खूप खुश आहोत. आता सून ऑफिसला जाईल, तिला मुलापेक्षा वरचा दर्जा मिळेल. आता मुलगा घरून काम करण्याचा विचार करेल, मग आम्ही खुश का नाही? तू खुश राहशील का? असं का म्हणतेस आई? तुझ्या धाकट्या मुलीलाही हेच वाटत होतं ना? तिने शिक्षण घेऊन सरकारी पद मिळवावं. सायली तुला मुलीसारखी नाही का? तुला आनंद व्हायला हवा की तिने तुझं स्वप्न पूर्ण केलं आणि तुम्ही दोघांनी मला नेहमी हेच सांगितलं की तुम्हाला शिकलेली सून हवी आहे. अक्षय आईला म्हणाला, हो, आम्ही म्हणालो होतो की आम्हाला सुशिक्षित सून हवी आहे, पण आम्ही हे नाही सांगितलं की तू जोरूचा गुलाम हो. आम्हाला याबद्दल काहीही सांगू नको असे हिनेच तुला सांगितले असेल आणि तू ते अगदी सहज मान्य केले. तुम्ही हे सर्व आधी सांगितले असतं तर कदाचित आम्हाला इतकं वाईट वाटलं नसतं. आमच्यापासून लपवून तिची साथ देण्यात काय अर्थ होता? याचा अर्थ काय ते तुला समजतंय का? तिला तुझ्यापेक्षा वरचे स्थान मिळेल. बायकोला तिचा दर्जा नवऱ्यापेक्षा वरचा असल्यावर कसे वाटेल? असो, आम्हाला सून हवी होती, जिल्हाधिकारी नाही. आता माझं नीट ऐका. तुझ्या बायकोने परीक्षा दिली आहे आणि ती उत्तीर्णही झाली आहे, पण आता जॉईन करण्याचा विचार मनातून काढून टाका.
तू जयपूरला आणि ती इथे नाशिकमध्ये. असेच जगायचे असेल तर संसार कसा चालवणार? आता असं म्हणू नको की यानंतर तूही इथे नाशिकला येशील आणि नोकरी सोडशील. त्यातून काय बदलणार आहे? ती तर काम करायला घराबाहेर पडणारच ना? अक्षयला पुढे जाऊन आईला उत्तर द्यायचे होते, पण सायलीने त्याला अडवले. उलट ती स्वतः पुढे आली आणि सासूच्या पायाला स्पर्श करून म्हणाली, आई, आधी मला माफ करा. मला तुमच्यापासून काहीही लपवायचे नव्हते. PCSमध्ये निवड होण्याचे माझे लहानपणापासूनचे स्वप्न होते, जे आज पूर्ण झाले आहे. आता मला दुसरे काही नको आहे. मी जॉब जॉईन करेन की नाही याने मला काही फरक पडत नाही. जर तुमची इच्छा नसेल तर मी जॉईन होणार नाही. तेवढ्यात अक्षयची धाकटी बहीण नताशा, जिला सगळे प्रेमाने छोटी म्हणत, कॉलेजमधून घरी आली. अचानक दादा आणि वहिनीला पाहून तिने विचारले, दादा आणि वहिनी, तुम्ही कधी आलात आणि काय प्रकरण आहे? सगळे इतके गंभीर मूडमध्ये का दिसत आहेत? नताशाकडे बघून आई म्हणाली, काही नाही नताशा, आम्ही खूप महत्त्वाचे बोलतोय. तू शांतपणे तुझ्या खोलीत जा. आई, काय झालं? असं का बोलत आहेस? नताशाने घाबरतच विचारलं. ना प्रश्न ना उत्तर, मी म्हणाले ना, तुझ्या खोलीत जा. आईच्या अशा वागण्याने अक्षयला खूप आश्चर्य वाटले. शिवाय त्याला खूप रागही येत होता. त्याची आई अशी का वागत होती हे त्याला समजत नव्हते. अक्षय आईकडे पाहत म्हणाला, का आई, नताशाला पण इथेच राहू दे. तिला पण आईचं हे दुसरं रूप बघू दे. तिच्या आईची ही घाणेरडी मानसिकता. तू अशी कधीच नव्हतीस आई. तुम्ही असे का करत आहात हे मला समजत नाही आहे. एकीकडे तू नताशासाठी लाखो स्वप्न पाहते आणि सायलीने तेच स्वप्न पूर्ण केलंय, तर तू आनंदी का नाहीस? कारण ती तुमची सून आहे, तुमची मुलगी नाही म्हणून. अक्षयच्या तोंडून हे कटू सत्य ऐकून त्याची आई क्षणभर अवाक झाली. तिने एका डोळ्याने आपली मुलगी नताशाकडे आणि दुसऱ्या डोळ्याने सायलीकडे पाहिले. त्याचवेळी समोरच्या टेबलावर पडलेल्या न्यूजपेपरमध्ये तिच्या वहिनीचा फोटो नताशाला दिसला. बघता बघता तिने ते हातात घेतलं आणि बातमी वाचायला सुरुवात केली. काय वहिनी, तू PCSच्या परीक्षेत टॉप झाली आहेस? अरे वा, किती आनंदाची बातमी आहे. या बातमीचे एवढे गंभीर डिस्कशन काय चालू आहे? पण का आई, तुम्हाला तुमच्या सुनेचा अभिमान वाटला पाहिजे. मी खरोखर खूप आनंदी आहे. आई आणि बाबा, मला एक सांगा, वहिनीच्या ऐवजी माझा फोटो आज न्यूजपेपरमध्ये आला असता तर तुमची अशीच प्रतिक्रिया आली असती का? नाही. मग तुम्ही दोघं घराचं वातावरण का बिघडवत आहात? कितीतरी वेळ शांतपणे सर्वांचे बोलणं ऐकणारे अक्षयचे बाबा बोलू लागले.
नताशा, अक्षय, तुम्ही तुमच्या आईला समजून घेत नाही आहात. आज सकाळपासून तिने खूप जणांचे टोमणे ऐकले आहेत आणि म्हणूनच ती तशी वागते आहे. एक म्हणाले, सून मोठी सरकारी अधिकारी झाली आहे तर मुलाला सामान्य नोकरी करण्याची काय गरज आहे? मग कोणीतरी म्हणाले, कलेक्टरची सासू झाल्यावर आम्हाला विसरू नका. ती एक आई आहे. ती आपल्या मुलाचा अपमान कधीही सहन करणार नाही. काही वेळ शांत राहिल्यानंतर त्यांनी आपल्या बायकोकडे बघितले आणि म्हणाले, कुसुम, मुलंही त्यांच्या जागी बरोबर आहेत. आपण मुलगी आणि सून असा भेद करू नये. का आपण शिकलेली सून फक्त नावापुरती ठेवायची? आपल्या सुनेने बाहेर जाऊन नोकरी का करू नये? हीच गोष्ट आपल्या मुलीच्या बाबतीत घडली असती तर आपण तिला सपोर्ट केलाच असता ना? आपल्याला आपली मानसिकता बदलण्याची गरज आहे आणि याची सुरुवात आपण आपल्याच घरापासून करूया. अक्षयच्या बाबांनी वळून सायलीकडे पाहिले आणि म्हणाले, सूनबाई, तुझ्या यशाबद्दल मी तुझे खूप खूप अभिनंदन करतो. हे काम तू नक्की करशील याची मी मनापासून खात्री देतो. आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. कलेक्टर सुनेचे सासरे म्हणून घेणे ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट असेल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. बरोबर ना कुसुम? तिचा मुलगा अक्षय, तिची मुलगी नताशा आणि तिचा नवरा यांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर कुसुमला स्वतःच्या विचारांची लाज वाटू लागली. ती आपल्या सुनेकडे आली आणि म्हणाली, सायली, काही क्षणांपूर्वी मी तुझ्यासाठी अपशब्द वापरले, त्याबद्दल तू तुझ्या आईला माफ करशील का? कसली माफी आई, असं बोलू नका. उलट मला तुमची माफी मागायची आहे. मला तुमचं मन दुखवायचं नव्हतं, सायली म्हणाली. पुढच्या क्षणी कुसुमने सायलीला मिठी मारली. मग नताशा आनंदाने म्हणाली, चला चला, सगळे तयार व्हा. माझ्या वहिनीने PCSमध्ये टॉप केले आहे. सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. आज आपण सगळे एकत्र जेवायला जाऊ. काय वहिनी, कसा वाटला माझा प्लॅन? नताशाचे बोलणे ऐकून सगळ्यांचा चेहरा उजळला. थोड्या वेळाने सायली बाहेर जाण्यासाठी तिच्या खोलीत तयार होत असताना मागून अक्षय आला आणि तिला मिठीत घेत म्हणाला, ऐक सायली, तुला या कामाची पर्वा नाही असे पुन्हा कधीही बोलू नकोस. कारण मला माहीत आहे की तुला फरक पडतो आणि पडायलाच पाहिजे. जर तुला भविष्यात कोणतीही नोकरी, पद, दर्जा मिळाले तर तू त्यासाठी पात्र आहेस. पतीचे हे बोलणे ऐकून सायलीने त्याचे चुंबन घेतले आणि म्हणाली, अक्षय, तुला माहीत नाही की तू माझ्यासाठी या सर्व गोष्टींपेक्षा खूप महत्त्वाचा आहेस. तू नसता तर मी इथपर्यंतचा प्रवास कधीच पूर्ण करू शकले नसते. तुझ्या एका परवानगीने माझी सर्व स्वप्ने सत्यात उतरली.
अनुमती देणारा मी कोण आहे सायली? आणि मुलीला तिची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी परवानगी का लागते? मुलांनी तर आता आजपर्यंत कोणाचीही परवानगी घेतली नाही. आपण फक्त स्त्री पुरुष समानतेबद्दल खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो, पण प्रत्यक्षात या क्षेत्रात अजून काही करायचे बाकी आहे. आपल्या समाजातही असाच बदल घडवून आणण्याची गरज आहे. समाजातील लोकांचा दृष्टिकोन बदलणे खूप गरजेचे आहे. तेव्हा तर सायली सारख्या अजून मुली आपली स्वप्न पूर्ण करू शकतात. पुढे जाऊन तुझ्या हातात या गोष्टी असतील तेव्हा समाजात बदल व्हावा याकडे नक्की लक्ष दे. अक्षय, तू मला साथ दिलीस तर नक्कीच असा बदल घडेल, असे म्हणत सायली तिच्या अक्षयला मिठी मारली. आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल.